सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठे आणि जरुरी आणि तातडीचे अपडेट घेऊन आलेली आहे. तर काय आहे हे अपडेट? लाडक्या बहिणींनो, कृपया करून इकडे लक्ष द्या. जर तुम्हाला जे आतापर्यंत हप्ते नाही आले तर ते हप्ते तुम्हाला कसे मिळतील आणि यापुढेही तुम्हाला सर्व हप्ते कसे मिळतील यासाठी तुम्हाला आता हे करणं अत्यंत बंधनकारक आहे. तुम्ही जर हे नाही केलं तर आता सरकार तुमचे फॉर्म ठेवणार नाही, कारण की पूर्वी कसं होतं, सरकार फॉर्म ठेवत होते, मंजूर झालेले फॉर्म ठेवत होते आणि ekyc झाल्यानंतर तुम्हाला लाभ देत होते. परंतु आता तसे होणार नाही आहे, कारण की हे सरकारी पोर्टलवरच खूप मोठा बदल झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, लवकर याची नोंद घ्या, लवकरात लवकर याची खबरदारी घ्या. सर्व सविस्तर माहिती खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे लवकर करा, तरच तुम्हाला सर्व हप्ते येतील, राहिलेले हप्ते पण येतील आणि आता यापुढे येणारे पण हप्ते मिळतील. सो व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.